नमस्कार, मी डॉक्टर संयुक्ता थोरात, विभाग प्रमुख, ललित कला विभाग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, नागपूर. या व्हिडिओद्वारे एक विशेष बातमी तुमच्यासमोर शेअर करायला आली आहे. कोणती बातमी? आपले लाडके कलाकार राजेश चिटणीस, नागपूर काय तर नागपूरच्या बाहेर संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतात ज्यांचं एक कलाकार म्हणून नाव आहे, एक गाजलेलं नाव, एक सुप्रसिद्ध नाव आहे. रंगमंचावर आले की सतत काहीतरी त्यांना नवीन करावंसं वाटतं. प्रेक्षकांच्या सेवेस ते हमेशा नेहमी तत्पर असतात. रंगमंचाची सेवा हेच त्यांच्या आयुष्याचं ध्येय आहे आणि आताच या ध्येयालाच ते घेऊन एक नवीन प्रयोग करतात आहे, आगळा वेगळा प्रयोग. कोणता? एक डाव भटाचा. पण हा एक डाव नाही आहे, चार डाव आहेत, चार. हो हो, खरं सांगते मी. एकाच दिवसात लागोपाठ चार प्रयोग, एक डाव भटाचं. या दोन अंकी विनोदी नाटकाचे सलग चार प्रयोग एकाच दिवशी 11 तारखेला, म्हणजे शनिवारी 11 मे 2024, साई सभागृह, शंकरनगर. आणि ते प्रयोग म्हणजे 9 वाजता, मग 12 वाजता, 3 वाजता आणि 6 वाजता. 9 वाजताचा जो प्रयोग आहे तो ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवलेला आहे. 12 वाजताचा प्रयोग खास करून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आहे. तसेच 3 वाजताचा प्रयोग कलावंतांसाठी आहे. तर 6 वाजताचा प्रयोग हा विशेष आमंत्रितांसाठी टाकलेला आहे. तर आहे ना, किती भन्नाट अफलातून हा प्रयोग आहे. तर आपण सर्वांनी त्यांच्या या कार्याला प्रतिसाद द्यायलाच पाहिजे. आपापल्या स्लॉटवर प्रयोग पाहायला जाऊन याची आपण दाद दिली पाहिजे आणि आपण या एका मोठ्या उपक्रमाचे साक्षी व्हायला हवे असं मला वाटतं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं आहे? पण मला असं वाटतं की तुम्ही जरूर या आणि राजेश चिटणीससारख्या एका मार्मिक कलाकाराच्या पाठीवर शाबासकीची आपण थाप देऊया, त्याचं कौतुक करूया, त्याला भरभरून आपण अभिनंदन करूया आणि त्यांना सांगूया की तुमच्या रंगमंचाची वाटचाल ही अशीच सोबत ठेवा. कलावंत म्हणून, प्रेक्षक म्हणून, तर कधी तुमचे साथी म्हणून आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. येणार ना सगळे लोक?